नमस्कार. तर आज आपण बघूया की S I P top up करणं म्हणजे नेमकं काय असतं आणि S I P top up आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर मग तुम्ही इथं बघू शकता की तुम्ही दरवर्षी पर्सेंटेजनी टॉपअप करू शकता, म्हणजे दहा पर्सेंट, वीस पर्सेंट, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही हाफ इयरली म्हणजे सहा सहा महिन्याला तुम्ही टॉपअप करू शकता. तर ते अमाऊंटने तुम्ही करू शकता. जर तुम्हाला पाचशे रुपये करायचे, हजार करायचे, पंधराशे करायचे दर सहा महिन्याला. त्याच्यानंतर तुम्ही इयरलीसुद्धा करू शकता, हजार, पाचशे, जसं तुम्हाला पॉसिबल असेल तसं. तर आपण एक ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन बघूया की समजा तुम्ही पाच हजार रुपयाची एस आय पी करताय, ठीक आहे, आणि त्याचा पिरियड आपण दहा वर्षे ठेवू आणि रिटर्न जे आहे ते आपण एक मिनिमम तेरा पर्सेंट पकडू, ठीक आहे. तर जर तुम्ही टॉपअप नाही करत एस आय पीला, पकडून चला, म्हणजे पाच हजाराची एस आय पी केली दहा वर्षासाठी, तेरा पर्सेंट रिटर्न भेटले, तर तुमचं जे व्हॅल्युएशन होतं ते होतं अकरा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये आणि जी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट होते ती होते सहा लाख रुपये. जर आता ह्याच एस आय पीला समजा आपल्याला टॉपअप करायचं आहे, आपण पकडूया की ह्या एस आय पीला तुम्ही समजा दरवर्षी दहा पर्सेंटने टॉपअप करताय, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता तेच जे तुमचं व्हॅल्युएशन झालेलं आहे ते झालेलं आहे सतरा लाख बारा हजार रुपये आणि अमाऊंट जी जमा झालेली आहे ती झालेली आहे नऊ लाख छप्पन हजार रुपये, ठीक आहे. आता आपण हेच कॅल्क्युलेशन वर्षाचं बघूया, म्हणजे इयरली बघूया. इयरली समजा तुम्ही अमाऊंटनी पाचशे रुपये टॉपअप करताय, फक्त अमाऊंट वाढवताय पाचशे रुपये, तर तेच कॅल्क्युलेशन होतं पंधरा लाख रुपये, पंधरा लाख सत्त्याण्णव हजार रुपये होतं. तेच जर आपण इथे समजा हजार रुपयाने केलं, आता इथे आपण हजार रुपये टाकूया, तर तुम्ही बघू शकता की ते व्हॅल्युएशन होतं वीस लाख रुपये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची जी अमाऊंट आहे एस आय पीची ती इन्क्रीज करू शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये चांगले रिटर्न भेटू शकतात किंवा तुमच्या अमाऊंटचं जे व्हॅल्युएशन आहे ते चांगल्या पद्धतीने ग्रो होऊ शकतं. जर तुम्हाला अशाच पद्धतीचं प्लॅनिंग करायचं असेल एस आय पीचं, तर तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. धन्यवाद.